आणि विशेष करून आदिवासी भागामध्ये असणारे नागरिक त्यांना तळेघर, घोडेगाव किंवा पुणे येथे जाण्यासाठी किंवा विद्यार्थी पोखरी, तळेघर, मंचर, घोडेगाव या ठिकाणी शिक्षणासाठी जात असतात. आणि हा जो रस्ता आहे मंचर ते तळेघर जितका वेळ लागतो त्याच्या तितकाच वेळ तळेघर ते भीमाशंकर हा चौदा किलोमीटरचा जो रस्ता आहे हा खड्ड्यानी खड्ड्यायुक्त झाला आणि त्यामुळे अनेक अपघात या ठिकाणी होत आहेत. याबाबत प्रशासनाला अनेक वेळा तोंडी सूचना देऊन, लेखी सूचना देऊन त्याची दखल या ठिकाणी घेतली जात नाही आणि त्यामुळे या ठिकाणी येणाऱ्या नागरिकांना, या ठिकाणी येणाऱ्या भाविकांना या ठिकाणी त्यांचा जीव जाण्याचा या ठिकाणी प्रयत्न होणारच आहे. कारण याला कदाचित एक खड्डा चुकवताना दुसरा खड्डा, दुसरा खड्डा चुकवताना तिसरा खड्डा, त्यामुळे कसरत करावून या ठिकाणी जावं लागतं. आणि म्हणूनच या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे वतीनं तालुक्याच्या अध्यक्ष सन्माननीय धोंडीभाऊ भोर, पुणे जिल्ह्याचे कार्याध्यक्ष सन्माननीय देवदत्तजी निकम साहेब, त्याचप्रमाणे पूर्वाताई पूजाताई वळसे आणि बिरसा ब्रिगेडचे त्याचप्रमाणे किसान सभेचे जे कार्य आदिवासी विचार मंच आणि ट्रायबल फोरम अशा ज्या आदिवासी विभागामध्ये कार्यरत असणाऱ्या संघटना आहेत, तर या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपात हे आदिवासी हा समाज आहे की जेणेकरून दुसऱ्याला त्रास होणार नाही या पद्धतीनं काम करणारा हा समाज आहे. आणि त्या अनुषंगाने आज या ठिकाणी प्रशासनाला वाटेल की ही गर्दी फार मोजकी आहे, कमी आहे, त्यामुळे पाठिंबा नाही असं नाही, परंतु या ठिकाणी सध्या आवनीची लोकांची कामं चालू आहेत. या ठिकाणी पावसाची आवक या यावेळी अवकृपा झाल्यामुळे मे महिन्यापासून पाऊस या ठिकाणी चालू असून त्या पावसामुळे या ठिकाणी भात पेरणी करता आली नाही आणि जी भात पेरणी उशिरा केली ती रोपं वगैरे अजून आवणायला काही प्रमाणात आलेली, काही आवणी झालेली आणि काही आवणी करत आहेत आणि म्हणून या ठिकाणी जास्त असं समाज उपस्थित राहू शकला नाही. तर कृपया प्रशासनाने याचं असं मत करून घेऊ नये की पक्षाने जरी आंदोलन, संघटनेने जरी आंदोलन पुकारलं असलं तरी याच्या मागे जनता नाही, परंतु जनता ही मनातून खवळून उठलेली आहे, मनामनामध्ये चीड निर्माण झालेली आहे. आणि दुसरा प्रश्न जो आहे की आदिवासी विभागामध्ये या ठिकाणी आपण सर्वजण जाणत आहात की आदिवासी विभागामध्ये भात आणि हिरडाच्या व्यतिरिक्त या ठिकाणी उत्पन्नाचं दुसरं कुठलंही साधन नाही. या संदर्भात किसान सभेने मागील अनेक वर्ष आंदोलन केली, नाशिक येथे आंदोलन केलं, आयुक्त कार्यालयातून त्या ठिकाणी पत्र प्राप्त झालं आणि एकशे सत्तर रुपयाने हमी भावाने हिरडा खरेदी करण्याचं मान्य केलं, परंतु यावर्षी अजूनही हिरडा खरेदी झाली नाही. मे महिन्यात पाऊस चालू झाला सात मेला, त्या अगोदर काय जो हिरडा तोडलेला आहे की एकमेव उपजीविका साधन, आर्थिक साधन, मग विद्यार्थ्यांना फी भरायची असेल किंवा दवाखान्यात जायचं असेल किंवा बाजारात करायचा असेल, उपयोगिता जे मुख्य साधन आहे तो हिरडा या वर्षी बंद खरेदी झालेली नाही आणि त्यामुळे व्यापारी लोकांकडून जो दोनशे दीडशे रुपये एकशे सत्तर रुपये भाव होता तो सध्या नव्वद रुपये शंभर रुपये किलोने कवडी मोल भावाने या ठिकाणी बळा एखाद्याला जर अडचण वाटली तर व्यापाराच्या दारात जातो आणि माझा हिरडा घे म्हणतो, परंतु त्या हिरड्याला कोणीही खरेदी करत नाही. आज शासन या ठिकाणी कोट्यावधी मेट्रो असेल, महामार्ग असेल, खड्डा असेल, विमान असेल, या ठिकाणी कोट्यावधी रुपयाचा निधी देऊन त्या शहरातील जनतेची सोयी सुविधा करते, परंतु आदिवासी विभागामध्ये जो या देशाचा मूळ घटक आहे की ज्यांनी वन राखली, जंगल राखलं, पाणी राखलं, त्यांना साधा जगण्याचा अधिकार या ठिकाणी हिरावून घेतला आहे. आता जे पत्र या ठिकाणी मी थोडक्यात वाचलं आदिवासी विभागाचं की शासनाकडून निधी प्राप्त झाला नाही. अरे गेल्या वर्षी शासनाने पत्र दिलं किसान सभेला आणि त्या आंदोलनातून हा हिरडा खरेदी प्रश्न मार्गी लागण्याचा आम्ही नाशिक येथे अखंड खेड, अकोला, जुन्नर, आंबेगाव या भागातील सर्व आदिवासी शेतकरी त्या ठिकाणी हिरडा आंदोलन होते, परंतु हिरडा खरेदी करू असं शासनानं पत्र देऊन त्याची खरेदी अद्याप सुरू झालेली नाही. कुठल्याही सोसायटीने यांनी पत्रामध्ये गेल्या वर्षाचा माल अहो ती शासनाची जबाबदारी आहे. तुम्ही लाखो टन जो ऊस किंवा इतर उत्पन्न जे असतील, कांदा असेल, इतर जे हमी भावांना तुम्ही खरेदी करता, परदेशात पाठवता, तर आदिवासींचा नगण्य हिरडा आहे आणि या नगण्य हिरड्यामध्ये जीवन उपयोगिता करता असताना जर तुम्ही खरेदी करणार करत नसाल तर अन्यायकारक आहे, असं आम्ही पक्षाचे कार्याध्यक्ष निकम साहेब यांना मंचर येथे विनंती केली आणि त्यानुसार शनिवारी जी मिटिंग झाली दोन तारखेला आणि सहा तारखेला साहेब म्हणले आपण तातडीने हा प्रश्न या ठिकाणी रस्त्यावर आल्याशिवाय सरकारला आपण या ठिकाणी जाहीर सांगू इच्छितो की आदिवासींचा हा जो माल आहे हिरडा खरेदी त्वरित सुरू झाली पाहिजे. त्याचप्रमाणे हा भीमाशंकर जो जो रस्ता आहे हा आपल्या आदिवासी भागाचं नाव नाही, तालुक्याचं नाव नाही, तर राज्याचं नाव देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये युपी असेल, बिहार असेल, आंध्र प्रदेश असेल, मध्य प्रदेश असेल, या ठिकाणी जे भाविक येतात तर महाराष्ट्राची नाचक्की होते. त्या विशेष करून आदिवासी या ठिकाणी राहतोय, हा खाल्लं कायमच खड्ड्यात दडपलेला आहे अशी जी भावना या ठिकाणी प्रशासनाने करून ठेवलेले, त्याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी तालुक्याच्या सर्व संघटना, आदिवासी संघटना, त्याचप्रमाणे शरदचंद्रजी पवार साहेब या पक्षाच्या वतीनं या ठिकाणी या जो अन्याय आहे त्याचा निषेध करण्यासाठी हा रस्ता रोको आंदोलन या ठिकाणी आम्ही आयोजित केलेला आहे. तेव्हा शासनाने याची दखल घ्यावी आणि लवकरात लवकर हमी भावाने जो तो आपण जे पत्र दिलेलं आहे शासनाचं, जे आदिवासी संघटनेला पत्र दिलेलं आहे, किसान सभेला जे शेतकऱ्यांसाठी काम करत त्यांना पत्र दिलेलं आहे, या पत्राची दखल घेऊन त्वरित हिरडा खरेदी सुरू करावी अशी मुख्य मागणी आहे. नाहीतर याच्यापेक्षा मोठा उग्र असा आंदोलन या ठिकाणी सर्व संघटनेच्या वतीनं, पक्षाच्या वतीने करण्यात येईल. याची या ठिकाणी मी घोषणा करतो की जेणेकरून आपण लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लावावा असं सर्व या ठिकाणी जे शासन करते आहेत, तालुक्याचे नेतृत्व करणारे, राज्याचे नेतृत्व करणार आहेत, त्यांनी सर्व आताच एक पत्र दाखवलं की राज्य मार्गाकडून महामार्गाकडे गेलेले हे पत्र यांच्या हातातून त्यांच्या या ठिकाणी घोडेगावचे पी एस आय साहेब यांनी सांगितलं की तुम्ही जर उत्तर व्यवस्थित द्या की या ठिकाणी पत्र देताना सुद्धा त्या शासनाने पीडब्ल्यूने दिशाभूल केलेले, पीडब्ल्यू म्हणते आम्ही महामार्ग काय केलेले, महामार्ग म्हणते आम्हाला पीडब्ल्यू पुन्हा आले नाही. तर अशी थातूर मातूर उत्तरं देऊन आंदोलन या ठिकाणी भंग करण्याचा प्रयत्न करू नका, अन्यथा जनक्षोभ या ठिकाणी उभारला जाईल, याची सर्वांनी दखल घ्यावी. एवढं बोलून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी, जय आदिवासी.